आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
आजेगाव येथे 55% मतदान, काही मतदारांनी फिरवली पाठ. सेनगाव तालुक्यातील आजेगाव येथील एकूण 4 बूथ आहेत. 3690 मतदारांपैकी 2000 मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. या बूथवर अनेक सभामंडपात मान्यवरांनी आपापल्या कार्यकर्त्यांना भेटी दिल्या. तसेच यावेळी विविध पक्षाचे बूथ प्रमुख उपस्थित होते. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व श्री भास्करराव बेंगाळ, अध्यक्ष विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी व तालुका महासंघटनेची अध्यक्ष महादेव काळे, तसेच आजेगाव सर्कलचे कार्यकर्ते प्रकाशराव वाघ, मोतीराम दळवी, एकनाथ चोडकर, परसराम जाधव व विकास दळवी, देविदास अण्णा वाघ, ॲडव्होकेट माधव बँडवाले, लक्ष्मण दळवी, केशव खरात, सिद्धू वाघ, नाना सोळंके, विठ्ठल राऊत, लालू सोनी, परसराम आबा, तुळशीराम नालिंदे, त्रिंबक सुरशे, केशव चौधरी, भाऊराव खरात आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपापली प्रतिक्रिया त्यांनी Dhumakul Maharashtra News याच्याशी बोलताना बोलून दाखवली आहे. आजेगाव सर्कलमध्ये सर्वच पक्षाचे लक्ष लागले असून याकडे कोणाला कल मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आजेगाव हे सर्कल हिंगोली जिल्ह्यातून नेहमीच चर्चेत असते. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra Newsचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील हिंगोलीकर यांनी भास्करराव बेंगाळ यांची घेतलेली प्रतिक्रिया.
महाविकास आघाडीचे लोकसभेचं मतदान, या मतदानासाठी सर्वजण आज लोकशाहीचा आनंद उत्सव आणि आनंद उत्सवामध्ये सर्व शेतकरी बांधवांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला. हे जे हुकुमशाही आहे मोदी साहेबाची, त्याचे ते निवडणूक स्वतःच्या ताब्यात घेतली आणि ताब्यात घेऊन स्वतःहून हे मतदानाच्या रूपात लोकशाहीमध्ये सर्वात महत्त्वाचं लोकशाही मतदान असतं आणि त्या मतदानाच्या रूपातून त्या पब्लिकनं दाखवून दिलं. आणि ही जे नागेश पाटील आष्टीकर ही जे सीट आहे, तर ही सीट आमच्या भाऊ पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वाखाली 1.5 ते 1.75 लाखाच्या मताधिक्याने विजय होईल व असं मला वाटतं आहे.
या ठिकाणी मतदानाचा ह्या शेवटची वेळ आलेली आहे. आज 4 वाजून गेलेले आहेत. अवघ्या 1.5 तासात मतदानाची प्रक्रिया बंद राहणार. आजच्या बऱ्याच दिवसापासून आम्ही निवडणुका बघतो, पण यावेळेची ही जी निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांनी लोकांना आव्हान न करता स्वतः मतदारांनीच ही निवडणूक हातात घेऊन लोकशाहीला, हुकुमशाहीला हरवण्यासाठी जणू काय लोकच उभे राहिलेले आहेत आणि लोकच लोकांना मतदान करत आहेत असं जाणवत होतं.
जेणेकरून असं पूर्ण परिस्थिती पाहता असं दिसून येत आहे की सर्व महाराष्ट्रातल्याच नव्हे तर पूर्ण भारतातल्या जनतेने भाजप ही हद्दपार करण्यासाठीच ही निवडणूक हातात घेतली, असे सर्व या मतदाराच्या उत्सुकतेनं आणि त्यांच्या विचारावरून असं दिसत आहे की आता भाजपचं काही खरं राहिलेलं नाही आणि भाजप नक्कीच हद्दपार होणार आणि पुन्हा एकदा लोकशाहीचं काँग्रेसच्या रूपानं लोकशाहीचं या महाविकास आघाडीचंच राज्य येणार असं सर्व याच्यावर.
महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचं मतदान या ठिकाणी चालू आहे. तरी गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वाखाली येथे प्रचंड जनसमुदायात आम्ही या निवडणुकीला, या मतदानाला सर्वांनी त्यांच्या नेतृत्वाखाली पाठिंबा दिलेला आहे आणि प्रचंड मतांनी त्यांना निवडून आणण्याचा निर्धार या ठिकाणी केला आहे. ही निवडणूक म्हणजे लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी आहे आणि देशाचे संविधान वाचवण्यासाठी या निवडणुकीचा अर्थ आहे. तरी सर्वांनी ह्या निवडणूक अतिशय प्रचंड मतांनी त्यांना निवडणूक निवडून आणण्याचा निर्धार बाळगलेला आहे आणि आम्ही तो पूर्ण करू अशी मी या ठिकाणी सांगतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.